आपल्याकडं पाथर्डी तालुका ना, पाथर्डी तालुक्यातून काय नाव ताई तुमचं?
प्रयागा रामनाथ हिंगे.
हिंगे का? हिंगे आलेले आहे. त्यांची मुलगी आहे हा?
हो.
काय शिक्षण मुलीचं?
इंजिनिअरिंग झाली.
इंजिनिअरिंग झालेली आहे. कुठं जॉब करते का?
पुण्याला.
पुण्याला जॉब करते. बरं. आणि कसं मुलगा, जन्मतारीख काय मुलीची?
93.
93चा जन्म आहे. इंजिनियर, कॉम्प्युटर इंजिनियर आहे.
इंजिनियर.
हां, काय अपेक्षा स्थळाच्या बाबतीत कसं पाहिजे?
इंजिनियर क्षेत्रातला मुलगा असा तर तिच्या क्षेत्रातला.
हां हां
पुण्यात नोकरी करणारा.
हां हां
काही थोडीफार शेती असेल.
हां हां
गावी ग्रामीण भागातला, तिथं पुण्यात सर्व्हिस करणारा बी असला मुलगा तरी चालेल.
तरी हां, फार काही मोठी अपेक्षा नाही समजा.
नाही.
बर. खेड्यातला जरी मुलगा असेल पण पुण्यात नोकरी करणारा असला आणि गावाकडे थोडीफार शेती असली तर चालते.
हो. हो. हो.
हं? बरं बरं. तुमची माहिती युट्यूबला, इंस्टाला टाकतो, ज्यांना आवडली ते कॉल करतील. हां.
बरं, चालतंय.
93चा मुलीचा जन्म आहे. मुलगी कॉम्प्युटर इंजिनियर आहे. मी स्वतः मुलीला प्रत्यक्ष भेटलो आणि मुलगी दिसायला गोरीपान आहे, सुंदर आहे, सडपातळ तिचा बांधा आहे आणि हायटेड आहे. तर त्यांची एकच अपेक्षा आहे की मुलीच्या हाईटला मॅच होणारा आणि पुण्यात नोकरी करणारा समजदार निर्व्यसनी मुलगा पाहिजे. गावाकडे 2-3 एकर शेती असली तरी चालेल आणि कुठल्या भागातला चालतो आणि तसं काही नाही ना. सांगली, सातारा, कोल्हापूर तिकडचे पण चालेल.
पसंत केली आपल्याला, त्यांची माहिती अशीच आपण भर घेतली तर आपण ही चौकशी करणारच की आज लावून.
हा. हा. हा, चौकशी करून सगळं योग्य वाटलं तर आपण देऊ शकतो.
हो, आपल्या इकडच्या भागातले भेटलं तर नाही चांगलं, समजा हे नगर, औरंगाबाद.
हा हा.
नंतर नाही झालं तर मग तो आपले पुणे, हे शिरूर.
पुणे ना नाशिक तिकडचे. हा हा हा.
हा, चालतंय.
बारामती तिकडचं समजा.
हा.
हा, चालेल. मुलगी सुंदर आहे, समजदार आहे, समजून घेणारा पाहिजे आणि यांची मध्यम अशी परिस्थिती आहे.
निर्व्यसनी.
आता त्यांना बी त्याच लेवलचं पाहिजे ना, खूप श्रीमंत पाहिजे ना असं काही अडतट नाही. श्रीमंत भेटलं तिच्या नशिबानं तर चांगलंच असतं. कोणत्या आई वडिलाला हा
पुढची गोष्ट राहिली ती, पण आता आपण आट नाही मांडलेली. आट नाही मांडली की आपल्याला असंच पाहिजे म्हणून एवढं.
हा, पण भेटलं तर आनंदाच आहे ते.
हो, आनंदाचे त्याच्यामध्ये.
आई वडिलाला आपल्या मुली चांगलं झालं तर चांगलंच वाटतं.
हो. हो.
हा, फक्त एक आपल्या लेवलचं तरी असावं.
हो.
हं? 2-4 एकर शेती असावी, घरदार असलं तर आनंद, नसलं घरदार तर दोघं कमवते, घरदार पण घेतील आणि व्यवस्थित हे करतील. तर असं कोणी जर असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहेच 9403414087 या नंबरवर तुम्ही संपर्क करा. मी त्यांचा फोटो, बायोडाटा आणि त्यांची माहिती तुम्हाला देतो.